आता 17 तारीखला आषाढीची एकादशीची वारी होती. 11 तारीखला ज्ञानेश्वर पालखी आमच्या जिल्ह्यामध्ये आली होती. त्यानंतर 12ला संत तुकारामची पालखी आली. आता जवळपास 70-80% जे वारकरी आमच्याकडे आले होते ते निघून गेले आहेत. आणि आतापर्यंत जे महाराज मंडळी आहे, जे वारकरी संप्रदाय आहेत, सगळ्यांचे खूप चांगला प्रतिसाद आहे. सगळे लोक समाधानी आहेत. यावेळी आम्ही टॉयलेटची खूप साफसफाईवर भर दिली होती. माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या पण टॉयलेट आणि साफसफाईबद्दल खूप त्यांचा फोकस असते आणि त्यामुळे आम्ही पण आमचे खाली जे यंत्रणा आहे त्यांच्याकडून आम्ही हे सगळे काम करून घेतलं होतं. पिण्याचे पाणी असो, आरोग्य सुविधा असो, प्रत्येक गोष्टीबद्दल सर्व जे वारकरी संप्रदाय आहे आणि महाराज मंडळी आहेत ते लोक समाधानी आहेत. आम्ही तरीसुद्धा काही काही लूपहोल्स आयडेंटिफाय केलं आहे, ते प्रत्येक एरियामध्ये आम्ही काम करणार. आमचा प्रयत्न राहील की जे पुढच्या 2025ची जी आषाढी वारी असेल ते अजून पण चांगली होईल. आणि यामध्ये मला माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन सर त्यांना विशेषतः धन्यवाद द्यायचे, कारण त्यांनी या वारीला वाढून निधी दिली होती. प्रत्येक लहान लहान गोष्टीवर त्यांचा भर होता. आमचे जेवढे हे वारीचं काम करताना जे लहान लहान बारीकपण आमच्याकडे जे समस्या आली, ज्यामध्ये शासनाची मदत लागत होती, त्यामध्ये आम्ही वारंवार त्यांच्याशी संपर्क साधला आणि ते तत्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि सर्व जे मंत्रिमंडळ आहेत त्यांनी तत्काळ ते आम्हाला त्यामध्ये मदत केली. त्यामुळे यावर्षी आम्ही खूप चांगलं नियोजन करू शकला. आणि तरीसुद्धा आमचे हेच प्रयत्न आहे की जे पुढच्या आषाढीची वारी असेल ते अजून चांगलं होईल.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, अँडलाबेस्टा, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.